बदलापूरमध्ये केंद्रीय गृह विभागाच्या सूचनांनुसार आपत्कालीन परिस्थितीतील सज्जता तपासण्यासाठी ऑपरेशन अभ्यास या मॉकड्रिलचं आयोजन करण्यात आलं होतं. बदलापूर पूर्वेच्या शिरगाव माऊली चौकात हे मॉकड्रिल पार पडलं. या मॉकड्रिलमध्ये सायरन वाजवत हवाई हल्ल्याची पूर्वसूचना कशा प्रकारे देण्यात येईल हे दाखवण्यात आलं. त्यानंतर परिसरात शोध मोहीम घेत जखमी, अडकलेल्या नागरिकांची तत्काळ सुटका करणे, इमारतीतून त्यांना बाहेर काढणे, त्यांच्यावर प्रथमोपचार करणे याचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. हवाई हल्ल्यानंतर आग विझवण्यासाठी काय उपाययोजना करण्यात येतील हेही यावेळी दाखवण्यात आलं. या मॉकड्रिलमध्ये पोलीस, अग्निशमन दल, NDRF, badlapur नगरपालिका, महसूल विभागाने सहभाग घेतला होता. बदलापूरचे आमदार किसन कथोरे, प्रांत अधिकारी विजयानंद शर्मा, तहसीलदार अमित पुरी, पोलीस अधिकारी, महसूल अधिकारी सहभागी झाले होते.
याबाबत मी सूचित करू इच्छितो की माननीय जिल्हाधिकारी तथा नियंत्रक नागरी संरक्षण दल ठाणे यांच्या वतीने आज 9 मे रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण badlapur येथे मॉक ड्रिलचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मॉक ड्रिल हे सर्वप्रथम नागरिकांना सेल्फ डिफेन्स मेकॅनिझम जे आहे आणि स्वतःचं संरक्षण कसं करावं, अफवांवरती विश्वास न ठेवता सगळ्यात पहिल्यांदा नागरिकांनी हे लक्षात घेणं गरजेचं आहे की प्रशासन दक्ष आहे आपल्या सुरक्षेसाठी आणि या दक्षतेच्या आधारे प्रशासन आपल्याला अवेअर करणार आहे लॉंग सायरन देऊन. ज्यावेळेला आपल्याला लॉंग सायरन मिळणार आहे तोच आपल्याला धोक्याचा इशारा आहे आणि सुरक्षिततेचा इशारा आहे. त्यानंतरच आपण सेल्फ डिफेन्स मेकॅनिझम ॲक्टिव्ह करायचं आहे आणि आपल्याजवळ जे कुठलं दुकान, घर, आडोसा जो काही उपलब्ध असेल तिथे आपण सुरक्षित ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर आपल्याला सुरक्षित ठिकाणी जाणं शक्य नसेल तर त्यानंतर सेल्फ डिफेन्स मेकॅनिझम कसे आहेत, आपण आहे त्या ठिकाणी ग्राउंडवरती पूर्णपणे झोपू शकतो, ज्यांना झोपणं शक्य नाही ते बसू शकतात, तोंडामध्ये रुमाल ठेवू शकतात आणि आपला बचाव करू शकतात. या व्यतिरिक्त जे आपण सायबर अटॅक्सचं विचारलेलं आहे त्याविषयीही प्रशासन दक्ष आहे. पोलीस विभागाचा सायबर सेल, पॅरामिलिटरी फोर्सेसचा सायबर सेल आणि इंडियन डिफेन्स फोर्सेसचा सायबर सेल हे तिन्ही एकमेकांच्या कोऑर्डिनेशनने काम करत आहेत. आणि आपल्याला व्हॉट्सअप माध्यम असेल, टेलिग्राम असेल किंवा आणखीन काही सोशल मीडियाची माध्यमं आहेत त्यावरनं एखादा सस्पिशियस जर मेसेज मिळत असेल आणि एखादी लिंक आपल्याला मिळत असेल तर ती कृपया क्लिक न करता, ती न उघडता डिलीट करणं हे सर्वात पहिल्यांदा आपल्याला ॲक्टिव्हिटी करणं गरजेचं आहे. आणि या व्यतिरिक्त जर आपल्याला असं वाटत असेल की आपल्याला वारंवार इंटरनॅशनल कॉल्स येत आहेत तर ते आपल्याला जी सायबर हॉटलाईन दिली गेलेली आहे त्या सायबर हॉटलाईनवर 1930वर ते कळवणं गरजेचं आहे. अशा प्रकारे आपण सायबर क्राईम रिपोर्ट करू शकतो. या व्यतिरिक्त जर काही संभ्रम पसरवला जात असेलच तर आपण दररोज किंवा वीकली गाईडलाईन्स, सिविक गाईडलाईन्स issue करणार आहोत.
केंद्र सरकारच्या नेतृत्वाने खऱ्या अर्थाने एक चांगल्या प्रकारचा दिलासा या सर्व यंत्रणांना दिल्यामुळं आज भारतात सुद्धा अशा प्रकारची शांतता राहावी यासाठी हे कार्यक्रम शहरा शहरांच्या मध्ये करण्याचा प्रयत्न होतोय. आता जाधव यांनी खूप चांगलं सांगितलं, आज या सगळ्या यंत्रणा एकत्र आलेल्या आहेत आणि या नागरिकांना त्याचं आव्हान केलं त्यांनी की तुम्ही तुमचं संरक्षण करण्यासाठी उद्या प्रसंग आला तर त्या प्रसंगाला तोंड कसं द्यावं, तर ती प्रत्यक्ष प्रात्यक्ष त्यांनी करून दाखवली. आणि म्हणून मी मगाशी आव्हान केलं नागरिकांना, प्रसंग आला तर आपण घरात बसू नये, आपण तिथं त्यांना मदतीसाठी धावलं पाहिजे. उद्या वेळ प्रसंग कुठलाही असेल तर त्या टायमाला नागरिकांनी तिथं पुढं आलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने आपण देशाचं संरक्षण केलं पाहिजे, यासाठी ही प्रात्यक्षिक आहेत. आणि मनापासून या चांगल्या उपक्रमाची जाधव यांनी खूप चांगल्या प्रकारची तयारी केली होती आणि नागरिकांना माझ्या बदलापूरमधल्या सगळ्यात चांगला त्याच्यात माहिती मिळाली.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebookवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.